आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम आम्ही आज ठेवला होता आणि आम्ही अं, भरपूर गेम खेळलो. प्रत्येक गेमचं डिटेलमध्ये व्हिडिओ येणारच आहेत आणि
सो फ्रेंड्स, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण गेम खेळताना आमच्या हातून काय काय गमती जमती झालेल्या आहेत त्या रिअलमध्ये आम्ही या व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आम्ही अं, पिनाची गेम खेळतोय. अं, दीदीनी सांगितले असंच खेळायचंय. बघू आता काय काय होते, कसं होते माहीत नाही.
हा गेम स्टार्ट कुणी बरोबर ठेव उजा सेकंड काटा घे बारावर आला पण नाही सहावर असं कर स्टार्ट कुठं येतोय तिथनं ते सेकंड काटा तिथं येऊस तोपर्यंत.
एक मिनिट ना.
हा स्टार्ट करू का?
हा एक मिनिट. एक पिन खाली ठेव.
तिकडं उचलले.
एक खाली ठेवा. हा हा स्टार्टमध्ये घातला.
हे लक्ष.
ओके.
स्टार्ट.
बरोबर कुस्ती करायची बरं का.
दीदी काय अं, शेंगा वेचल्यासारखं वेचायला लागल्यात.
हम्म.
कोण?
दीदी.
कशाचा शेंगा दिसते दीदी तुम्ही तरण्या दीदी काय
म्हातारच पळते ती पुढं.
बरोबर. ओ my God, नाही बरं का दीदी.
मला काय म्हणायचं ते
नाही बरं का दीदी, मला तसं म्हणायचं नव्हतं.
चाल
टाचण्या मोजायच्या.
हो.
चालतंय तेवढं तेवढं काय नाही है ना.
नाही मला काय वाटत अशा नाही काय वाटत.
नाही.
आता मी स्वतःच म्हणते मी आमचं तर झालं निम्म झालंय ग.
दहा गेलं पाच राहिलं.
हा.
संपत आले. Four three two one zero.
हो.
हो.
Stop.
Okay.
Okay okay बघा मोजा.
माझं लहान आहे सगळ्यात.
Three six seven eight eight
सुरू ठेव बरं का ग, सुरू ठेव.
One two three four five six seven eight nine
दहा.
ten
ten eleven आहे इलेवन आहे माझी इलेवन.
अयो किती?
ten.
दहा आहेत.
मग काय राजश्री दीदी म्हटलेलं बरं झालं, खरं झालं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
दहा माझं मोज एक दोन तीन चार
ओके.
दोघे विनर झाले.
पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
हा काढा आता ते. ओके दीदी विनर झालेलं आहे.
मोज. ए हेला आ?
अकरा दीदींच दहा. अ, ही लावून ठेवा, आपण आपल्याला लावलेलं होतं, यांना पण लावून पाहिजे,
हा हे काढून टाका काढून टाका.
काढून टाकायचं.
लावून पाहिजे, कारण तर ओपन असलेलं इझी जाते.
अकरा आहे का मोज? ओपन करायचं नाही पॅक करायचं आपण.
<laughs> हा हा.
पॅक करून टाका ते असं सोपं जाईल ते.
ते पळत्याला लगेच उड्या मारतच.
पूजा म्हणणार ह्यांच्या जोडीला बसायला नको.
म्हणून उद्या तिथे म्हटलं ते मलाच कळलंय, उद्या तिथे म्हटलं तर
राजश्री बरोबर बोलली.
म्हातारी पळते ती काय?
मग काय तर.
हा बरोबर आहे, मी आता म्हटलं.
तुम्हाला धावते थांब.
मला लय डायलॉग आला तोंडात पण हो.
हो बरोबर आहे.
तुम्हीच म्हणताय की मी सगळ्यांपेक्षा वयात जास्त.
हो मग आहेच मी आणि मला आवडतं ग सगळं.
हा म्हणूनच म्हटलं मी नाही म्हटलं.
One two three four five स्टार्ट.
Okay start.
Start. नऊवर आलंय बरं का सेकंड काटा.
Hurry up hurry up.
किती हो?
नऊवर होता. Start start start. व्यवस्थित मी बघणार आहे. वाकडी तिकडी झाली तर ती बाजूला आहे.
Malayalam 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 Malayalam.
हा എല്ലാം ശരിക്ക് മാല വെക്കണം, ഇല്ലെങ്കിൽ എങ്ങോട്ടും ഇങ്ങോട്ടും ആയെങ്കിൽ ഇത് ക്യാൻസൽ ചെയ്യും.
Speed speed speed.
Speed വേണം.
Speed पण स्पीड
അത് ഉജാലക്ക് നല്ല സ്പീഡ് ഉണ്ട് കേട്ടാ.
हो.
ഓ ആ എനിക്ക് മനസ്സിലായിട്ടുണ്ട്.
म्हणून तर उद्या दीदी ह्या लाईन मध्ये बसले त्यांना माहिती आहे मी काय जिंकू शकत नाही त्या.
ഉജ്ജ്വല ഇങ്ങനെ ഉജ്ജ്വലക്ക് അറിയാ.
ए नाही नाही तसं काय तवा पडू नका थांबा.
ഇപ്പൊ തായുടെ അടുത്ത് ഇരുന്നെനിക്ക് അവർ തന്നെയാണ് വീണറാവും.
चेड चेड.
ഇപ്പൊ അഞ്ച് സെക്കൻഡ് ബാക്കിയാണ്.
त्याची स्पीड स्पीड आगे टेन्सिंग स्पीड ओ my God tension चिरगुळ स्वप्न त्याची स्पीड स्पीड.
അഞ്ച് സെക്കൻഡാണ്. അഞ്ച് സെക്കൻഡാണ്. നാല് മൂന്ന് ത്രീ ടു വൺ സ്റ്റോപ്പ്.
हो.
चिरमुंड.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
ओके दहा.
टेन.
थोडस.
One two three four five six seven eight.
Eight. माझ्याकडे ना.
हा
सँडविच ज्ञान एकटा आहे.
हा ഇനി ഞാൻ ഉജ്ജ്വല.
काहीतरी चिरगुळ.
तुम्ही तर न व्हावं.
अहो दीदी एवढ्या पिण्या नाहीत लागणार तुम्हाला.
हो की नाही की ग, पण आता काढाय पाहिजे त्यातली.
हम्म.
वाय वाय.
काय माहिती.
ए चला
त्याच्या आधी मी सोनं घेणार आहे का? थांबा जरा पुढे तर घेऊ द्या.
हम्म.
स्वप्नाली पुढे घे की.
स्टार्ट.
हे करा स्टार्ट.
स्टार्ट.
अहो स्टार्ट म्हणायचं लक्ष गेलं की तिकडे.
उशात आहे आपण आज बारक्या हे व्हायचं.
हम्म. अरे फ्लोच आहे.
उशात आहे लय स्पीड शेंगा पडते
उषा ताई लय बापाचं कुणाचं ऐकत नसती ती.
हो सेम. त्यांना वाटतं ही अं, शेंगा आहेत का काय?
उलट लय स्पीड करणार आता.
ते मग शेंगा देऊ का फोडा?
त्या बोलत नाही त्या कारण त्यांचं कॉन्सन्ट्रेशन जाते. तुम्ही कन्फ्युज करू नका. हाय ना दीदी?
हाय हाय. बघ ना सुद्धा बिचार.
<laughs> जरा काहीतरी डायलॉग मारा की बघतील. हो पूजा दीदीच पण स्पीडने सुरू आहे. दीदीचं खूप झालं बरं का.
हाय हाय. आ- आता
चांगलं.
अरे अरे रोज का झालं?
पूजा दीदी करा तुम्हाला एकाहत्तर पिणार
ए टाइम झालं का बघ की टाइम होऊन गेलं.
घ्यायचे.
टाइम कोणी बघितलाय?
ए टाइम
कोणी
किती आहे?
बघितलाय
बघितले बघा.
किती?
कुणीच बघितलाय?
मी बघितला होता बारावा काटा होता. कितीवर पाहिजे?
बारा झालं पाहिजे.
बारावरच होता.
आता किती पाहिजे?
बारा आला झाला की बारा येऊन गेला की.
बारा होता मी सुरू केला तेव्हा.
स्टॉप म्हणा की.
झालं की स्टॉप होऊन गेलं पुढं.
बर आता स्टॉप काढ की त्यांनी.
हे बरं आहे. होणार नाही. नुसतं म्हणायचं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा
ए माझ्या पुढं तीन तीन त्यांच्या तीन पिन
हा.
नऊच आहे बघ मी म्हणलं एवढं तर नऊ आहे.
आ!
गुड गुड
पण उशात आहे टायमाच्या पुढे गेला
अरे पण गेलं पण तुम्ही स्टॉप म्हणलं तेव्हा स्टॉप केला टायमाच्या पुढे जरी गेलो तरी
हा ओके.
टाइम कुठे पाहिजे तेच कळलं नाही
आता तुम्ही अंपायर ना आम्हाला विचारा तुम्हाला कशाला?
आम्ही हंपायर नाही तुम्ही आहे.
खरं तर सगळ्यांना तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. उद्याही आम्ही इंटरेस्टिंग गेमचा व्हिडिओ अपलोड करणार आहोत तोही नक्की बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.